Raigad जिल्ह्याच्या म्हसळा तालुक्यातून एक मन सुन्न करणारी धक्कादायक घटना घडली आहे. तीन दिवसांपूर्वी ही घटना उघडकीस आली असून mendadi kond गावातील दोन सख्ख्या भावांनी आपल्या जन्मदात्या आई-वडिलांचाच गळा आवळून खून केलाय. या दुहेरी हत्याकांडानं म्हसळा परिसरासह संपूर्ण raigad जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. सुरुवातीला हे दोन्ही मृत्यू आत्महत्या असल्याचं बोललं गेलं. म्हसळा पोलिसांनी देखील आकस्मिक मृत्यूची नोंद केली, पण मयत दाम्पत्याच्या मुलीला हा सगळा प्रकार संशयास्पद वाटल्यानं तिने पोलिसात एक तक्रार दिली. त्यावर म्हसळा पोलिसांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या मदतीनं तपास सुरू केला आणि या प्रकरणाचं सगळं गूढ उलगडलं. चोवीस तासात पोलीस आरोपींपर्यंत पोहोचले आणि त्यांना अटक केली. ही सगळी घटना काय आहे आणि पोटची मुलंच हैवान का बनली आहे त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत SAMANTAR. मंडळी, raigad जिल्ह्याच्या म्हसळा तालुक्यातील mendadi kond हे दोनशे ते अडीचशे घरांचं छोटंसं पण सुसंस्कृत म्हणून ओळखलं जाणारं गाव. श्री गणेश मंदिर, प्रशस्त दत्त मंदिर, दोन समाज मंदिरं आणि महिलांसाठी दोन स्वतंत्र सभागृह अशा सुविधायुक्त असलेलं हे गाव शनिवारी हादरून गेलं. गावातील वयोवृद्ध व्यक्ती महादेव कांबळे यांच्या घरातून सायंकाळी शेजाऱ्यांना दुर्गंधीचा वास येऊ लागला. शिवाय घरातील सदस्यांची कुठलीही हालचाल ये जा नव्हती, म्हणून गावकऱ्यांना या संदर्भात शंका वाटली. त्यांनी या प्रकाराची माहिती म्हसळा पोलिसांना दिली. थोड्याच वेळात पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि दार उघडून आत गेल्यानंतर सर्वांनाच मोठा धक्का बसला. घरातील पलंगावर वृद्ध दाम्पत्याचे मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळून आले होते. एक महादेव कांबळे यांचा मृतदेह आणि दुसरा त्यांची पत्नी विठाबाई कांबळे यांचा. काही वेळात घटनास्थळी फॉरेन्सिक पथक, डॉग स्क्वॉड व फिंगरप्रिंट तज्ज्ञ देखील पोहोचले. आत्महत्या की हत्या अशी गावकऱ्यांमध्ये चर्चा रंगली. पोलिसांना देखील मृतदेहांच्या गळ्यावरील व्रण पाहून हा सगळा प्रकार संशयास्पद वाटला होता, पण खरं काय ते तपासातच पुढे येणार होतं. दरम्यान घटनेचा पंचनामा करून पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली, पण काहीच तासात अर्चना भालचंद्र पाटील या वृद्ध दाम्पत्याच्या मुलीनं आपल्या आई-वडिलांचा खून झाल्याची तक्रार पोलीस ठाण्यात नोंदवली. मुलीला घरातील कौटुंबिक वाद माहीत असल्याचं बोललं जात आहे, त्यामुळे साहजिकच संशय आला तो वृद्ध दाम्पत्याच्या दोन्ही मुलांवर, नरेश कांबळे आणि चंद्रकांत कांबळे यांच्यावर. त्यांनीच रात्रीच्या वेळी घरात घुसून आईवडिलांचा गळा दाबून खून केला आणि त्यानंतर मृतदेह घरातच ठेवून पळून गेले, अशी प्राथमिक चर्चा समोर आली. पोटच्या लेकरांनी जन्मदात्यांचा जीव घेतल्याच्या या चर्चेनं सगळीकडे हळहळ व्यक्त केली जाऊ लागली. अशातच म्हसळा पोलिसांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या मदतीनं संशयित आरोपी असणाऱ्या सख्ख्या भावांचा शोध सुरू केला. चोवीस तासांच्या आत पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं आणि चौकशीत अतिशय धक्कादायक सत्य समोर आलं. नरेश आणि चंद्रकांत या दोन्ही भावांनी आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. दोन्ही मुलं घर खर्चासाठी वृद्ध आईवडिलांना पैसे देत नव्हते, त्यामुळे आईवडिलांनी मुलांना घरात येण्यास बंदी घातली होती. सोबतच सगळी मालमत्ता आईवडिलांच्याच नावावर होती, त्यामुळे प्रॉपर्टीच्या वाटणीवरूनही आई आणि वडील व मुलांमध्ये वाद होत होते.
त्याच रागातून दोन सख्ख्या भावांनी आईवडिलांची गळा आवळून हत्या केली, अशी एकंदरीतच प्राथमिक माहिती सध्या पोलीस तपासातून समोर येते. त्यामुळे म्हसळा तालुका आणि परिसरात संतापाची लाट उसळली आहे. गावकऱ्यांनी या अमानुष कृत्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलाय. शिवाय आरोपींना कठोरात कठोर शिक्षा देण्याची सुद्धा मागणी केली आहे. दोन्ही आरोपींना न्यायालयात हजर केल्यानंतर न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील चौकशीत आणखी काय काय धक्कादायक गोष्टी समोर येतात ते पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे संपत्तीच्या वादातून सख्ख्या मुलांनी संगनमत करून आईवडिलांचा काटा काढल्याने या घटनेची मोठी चर्चा सध्या raigad जिल्ह्यात रंगली आहे. तर या संपूर्ण घटनेबद्दल तुमचं मत काय कमेंट करून कळवा आणि SAMANTARला सबस्क्राईब करायला विसरू नका.